नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मराठी किंवा हिंदू धर्मामध्ये लग्न झाल्यानंतर वधूला पायामध्ये जोडवे घालतात. पूर्वी जोडवे फक्त एक किंवा दोन पिळ्यामध्येच पाहायला मिळत होते, पण सध्या लेटेस्ट डिझाईननुसार आपल्याला जोडव्यामध्ये नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळत आहेत. तुम्हाला जर रोजच्या वापरासाठी जोडवे हवे असतील तर तुम्ही असे नाजूक दोन पिळ्याचे जोडवे किंवा असे शेंगोळे जोडवे म्हणून ओळखणारे घालू शकता. जर तुम्हाला हेवी किंवा बोट भरून जोडवे हवे असतील तर ह्या पॅटर्नचे जोडवे नक्की ट्राय करा. जर तुम्हाला छोटेसे नाजूक जोडवे हवे असतील तर असे दोन पिळ्याचे नाजूक जोडवे नक्कीच घालू शकता, त्यामुळे तुमचे बोट पायातील हे खूप सुंदर दिसते. जर तुम्ही ड्रेसवर जोडवे घेणार असाल तर तुम्ही असे छोटेसे नाजूक सुंदर जोडवे जोडवेसुद्धा घेऊ शकता. या जोडव्यांना स्टोन बसवलेले आहेत, तुम्ही असे जोडवेसुद्धा ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, नाजूक असे जोडवे तुम्ही साडी ड्रेसवर सुद्धा घालू शकता. तुम्हाला असे फ्लावर डिझाईनमधील जोडवेसुद्धा खूप सुंदर दिसतात. रोजच्या वापरासाठी असे नाजूक जोडवे नक्कीच वापरू शकता. तुमच्या पायाला जडसुद्धा वाटणार नाही आणि बोटे शोभून दिसतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.